मुंब्रा येथील बाह्यवळण परिसरात हायब्रीड गांजा आणि मिथिलिन डायऑक्सी मेथाम्फेटामाइन MDMA ecstasy गोळ्या या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या एकाला ठाणे पोलिसांच्या अंमली विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून 2 कोटी 38 लाखांचे अंमली पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला असून हा साठा तो कुणाला विक्री करणार होता याचा तपास पोलीस करीत आहेत. या गुन्ह्यात आंतरराष्ट्रीय टोळीचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त होत आहे. सुमित हा मूळचा राजस्थानचा रहिवाशी असून तो बोरिवली परिसरात राहतो. तो मुंब्रा येथील बाह्यवळण परिसरात हायब्रीड गांजा आणि मिथिलिन डायऑक्सी मेथाम्फेटामाइन MDMA ecstasy गोळ्या या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आला होता. याबाबत अंमली विरोधी पथकातील पोलीस हवालदार अमोल देसाई यांना माहिती मिळाली होती. सुमित हा परिसरात संशयास्पदरित्या फिरताना दिसताच पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. त्यावेळी त्याच्या झडतीत अंमली पदार्थाचा साठा आढळून आला. पथकाने त्याला अटक करून अंमली पदार्थ साठा जप्त केला. याप्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयाने 4 सप्टेंबर पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. अंमली पदार्थांची विक्री, साठवणूक, वाहतूक आणि सेवन हा गंभीर गुन्हा असून अशा प्रकारात सहभागी असलेल्या व्यक्तींबाबत कोणतीही माहिती असल्यास कृपया अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांच्याशी संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याची नावे गुप्त ठेवण्यात येतील.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि MDMAच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Ghorpade यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के, API Nilesh More, PSI Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण 2 किलो 374 ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 19 MDMAचे टॅबलेट असा एकूण 2 कोटी 38 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला 4 तारखेपर्यंत, 4 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि MDMA tablet ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
तर त्यांचा गुन्हे हायब्रिड गांजा हा प्रकार काय आहे?
हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काय लक्षणं दिसू नयेत, त्या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो.
तर परदेशातून आणलंय का?
त्याचा तपास सुरू आहे आता, त्यानं कुठून आणला, काय आणला, कसं.
आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्सची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, अनेक अंमली पदार्थ तस्कर तुम्ही अटक केलेली आहे, कारवाई झालेली आहे, पण हे तस्कर विविध शक्कल्या लढवत आहेत, त्यावर काय कशी अंमलबजावणी आणि योजना होणार आहे त्यांना पकडण्यासाठी?
गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, खंडणीचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट NDPSच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे.
तर यामध्ये इंटरनल रॅकेट सक्रिय असण्याची गरज आहे, शक्यता आहे बरोबर.
यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काय ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.